श्रीलंका सरकारचा महत्वपूर्ण निर्णय, कांदा उत्पादकांना त्यामुळे मिळणारे दिलासा. पाहूया सविस्तर बातमी. कांद्याचं कोठार म्हणून नाशिक जिल्ह्याची ओळख आहे. दरवर्षी नाशिकसह देशातील तब्बल 9% कांदा श्रीलंका देशामध्ये निर्यात होतो. श्रीलंका सरकारने आयात शुल्क 30 टक्क्यावरून 10% केल्याने आता श्रीलंकेमधील कांदा निर्यात वाढणार आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मागील काही दिवसांपासून कांद्यांचे दर टिकून होते, तर येणाऱ्या काळात कांदा आवक वाढण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे केंद्र सरकारने 20% असलेली कांदा निर्यात हा दरही रद्द करावा अशी मागणी कांदा उत्पादक संघटनांनी केली आहे. सध्या श्रीलंका सरकारने आयात शुल्क कमी केल्याने कांद्याचे दरात तेजी असणार आहे. याचा फायदा जिल्ह्यासह देशभरातील कांदा उत्पादकांना होणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.